ए माचेस घे.
सदर स्पर्धा ही गाव टू गाव होणार आहे, ज्यामधील ओनली गावातील लोकांनी आयोजित श्री मारुती चषक दोन हजार पंचवीस.
माचीस.
वाडीतले संघ आहेत का मला विचारायचं नाही, दिसले नाही ना गावात ते म्हणून.
टोटल सहा टीम उपस्थित आहेत.
आमचा बोलायचा अर्थ असा
त्याच्यामध्ये नंबर वाईज सांगायचं झालं तर मधलेवाडी नंबर एक मधलेवाडी टीम आहे.
ओ कॅप्टन इकडे या. हा या इकडे.
चोकावा.
घ्या घ्या घ्या.
हसी नका.
बुवा तिकडे. हा सांगू काय? बाय तो आहे काल काय पद्मती गाडदेव महादेव खेमदेव महाशिवताय सत्यदेव पुण्याकस्मा काशी मोकांशी बाय. आज शनिवार शुक्रवार दिवस आहे आणि कालमा रात्र चाललेली आहे. बाय माझ्या याची नेत्रदीप मित्रमंडळ मधलीवाडी आयोजित आज cricket सामन्याचं आयोजन केलेलं आहे. त्या निमित्तानं आज तुला हा नारळ पाच पानाचा विडा ठेवलेला आहे, तो मान्य करून घे. तशीच बाय माझ्या आईशी ही इथे मुलं रात्री खेळणार आहेत, ओरडणार आहेत, त्यांच्यावर दृष्टावर ठेवून त्यांना अगदी सुखाची संबोल, अगदी हातीपाय सांभाळून हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे तो अगदी आनंदात पार पार पाडू दे असं तुला अर्ज करता अर्जास मान कर. आणि हा तुला आज ओपनिंगचा नारळ ठेवलेला आहे, तो नारळ हो सुवर्णाचा गोला मान्य करून घे.
हर महादेव.
कधी फोडा नारळ एका फटक्यात फुटला पाहिजे, असा कसा आपटताव?
जोरात जोरात. हा, टाळ्या वाजवा रे.
पिचकारी उडली पाहिजे.
अरे लाव.
नारळ असा पुचू पुचू फोडायचा नाही, उद्घाटनाचा एक दणका दिला दोन भाग झाला पाहिजे.
हॅलो. उद्घाटन सामना देवलवाडी व्ही एस असा खेळवण्यात येईल. संबंधित संघाने उपस्थित राहावे.
तरी दोन्ही संघाचे कर्णधार मैदानावरती उपस्थित.
उडवा.
पुढील चेंडू सुमित जाधव यांचा लाडूसाठी आणि चांगल्या पद्धतीने बाहेर मारून बाद झालाय तो लाडू. खास मुंबईवरून मागवलेला फलंदाज पण काही करू शकला नाही या मैदानामध्ये. त्याची जागा घेण्यासाठी आलाय तो आमचा बलाढ्यवान असा समजला जाणारा रोहित.
हम्म.
फलंदाजी फलंदाजीसाठी आलाय तो रोशन आणि चांगल्या पद्धतीने कट केलाय तो न समजलेला चेंडू सुमित जाधव यांचा. पुढील चेंडू सुमित याचा आणि अवांतररित्या धावा. काहीसा न समजलेलं मैदान मैदान अजून न समजलेलं सुमित जाधव यांना आणि पुढील चेंडू घेऊन टॅप शॉट मारण्यामध्ये माहीर आहे तो रोशन आणि आपल्या संघासाठी एक धावेची दोन धावा.
दोन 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 दोन.
पंचांनी काही गोष्टी समजून घ्यायच्या आहेत. आणि आणि बौद्धवाडी संघाकडून पहिले षटक घेऊन गौरव पहिल्या चेंडूवर चांगला फटका मारला होता, परंतु वाईट चेंडू. चांगल्या पद्धतीची फलंदाजी बघायला मिळते ते आपल्याला विश्वरत्न याच्या माध्यमातून आणि कट करून एक धाव मिळवली ती. गौरवला माहीत आहे की आपला मोठा बंधू बाद झालेला आहे आणि पूर्ण जबाबदारी आपल्या संघाची जबाबदारी आपल्या खांद्यावर आहे आणि त्या पद्धतीने आपल्याला खेळ करताना पाहायला मिळतोय तो गौऱ्या. कट करून चांगला एक धाव मिळवण्यात यश मिळाले ते. आणि बौद्धवाडी संघ हा फाय हा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे आणि या स्पर्धेचा विजयी घोषित करण्यात येतोय. त्याचप्रमाणे मधलीवाडी ए संघ हा द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे. दोन्ही संघांचे टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करा. दोन्ही दोन्ही संघांचे टाळ्या वाजवा रे.
हम्म. चाल. हो.
हॅलो हॅलो की तो ज्या दिवशी त्याचा लक असेल त्या दिवशी गावदेवी रुखी संघाला चषक घेऊन येणारा हा खेळाडू आज प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलाय तो बौद्धवाडी संघ.
की बोल बजरंगबली hanuman की. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम
आई साईडला कॅमेरा लावला, हात मोठा नाही होत.
ज्ञानोबा माऊली तुकाराम ए ज्ञानोबा माऊली तुकाराम
ओके.
ए ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम
आज गेला. झूम कर. झूम काय नाही असेल काहीतरी. ए झूम होत, ए झूम नाही होत. हा
ज्ञानोबा माऊली तुकाराम
आमच्या हे असं नको रे मग मोबाईल नाही होणार या.
ए ज्ञानोबा माऊली तुकाराम
झूम ना अहो तो झूम. मग कसा काहीतरी आहे ना.
ए ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ए ज्ञानोबा माऊली तुकाराम
हा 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 समजला, कळत कळत देखला, समजला अरे ते तिची सगळा मेमरी फुल करून ठेवतो.
ए ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम
तुकाराम.
ए ज्ञानोबा माऊली तुकाराम
हा धर भाई, बंद कर बंद कर.
ज्ञानबा तुकाराम पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेवा पंढरीनाथ हनुमंत महाराज की जय.
हे ताट फिरव, हे ताट घे. हा, इथे इथे ताट घे.
पा- पाणी घे दोन. पुसून काढ. हार काढ. हार नवीन आणला ना?
हो.
हा मग काढ. मग कधी घालणार आपण?
सावकाश सावकाश.
बांधावं लागेल.
बांधलेला होता तिकडे
ते हे राहू दे, ते फुलां फुलां फुलांनी शिंपलाच तरी चालेल.
तिथलं गोंडा फुलं
म्हणून कपडा घ्या.
बाबा पाठी कपडा दे बाबू. हे घ्या हा कपडा घ्या.
पाट्या ते त्यातलं काढ का त्यातलं काढ.
थांब थांब थांब. हा पाणी घे. पाणी घे, पाणी बघ. हा इकडे पाणी.
हा जुना बाबा. हा जरा तिकडे ठेव आधी.
जुना कपडा असेल ना तोच पाणी घेतील, नवीन नाही घेत.
हा पुढे ठेव.
पाणी पाणी ओतलंस ना?
हा जुना आहे, हा बघा, हा हा बघा.
हा हा घे.
नंतर शिवत त्यानं तुझा.
बस झालं. हा उचलून बाजूला ठेव.
नाही लागत आहे.
हा बस मिक्स नाही झाला.
मिक्स नाही मिक्स नाही झालं.
पडले की दुसरा होतो ना आता.
काय होय?
शेंदूर लाव रे. ए विकास, शेंदूर लाव कपाळाला. शेंदूर चिमटीन घे, चिमटीन लाव असं.
हम्म.
हार घाला हार.
अरे हार घालतात ना, हार घाल आधी, हार घाल.
हार घालतो, फुलं लावतो.
कमी करायला वाटतं.
हम्म.
तिथेच मारा.
विकास, पाठी गाठ मारा नाही राहायला पाहिजे असा.
राहील राहील.
ते गदा उचल.
खाली घे.
हो आहे.
नाही अजून माझा ते दोन दे दुसरं.
बस. हा राहू दे, नाही तर खाल्लं.
नाही राहणार.
असं तर नाही राहणार. सरतोय.
गाठ मार जरा.
नारळ नारळ तिथे आहेत ना?
काय नारळ असेल
नारळ बाबा नारळ लागला ना?
कशाला विडा बस. अरे हे लागतंय का नाही स्टँड कसा आणला?
बस राहू दे, राहू दे, राहू दे.
पहिला पाणी
दोन लावायचे चार.
हा इडा ठेव.
टाकलं.
काय तुम्ही?
पाळण्या सकला रंगीत सुंदर, रंगीत सुंदर, पाळण्यात रिझविला अंजनी कुमार. पाळण्यात रिझविला अंजनी कुमार. पाळण्याचे दोर, पाळण्याचे दोर, मोतियाचे हार, मोतियाचे हार, परब्रह्म करतिया बाचा सांभाळ, परब्रह्म करतिया बाचा सांभाळ.
जय देव जय देव.